तर बघा, एवढा पावटा सापडला आपल्याला. असतील का हो अर्धा किलो शेंगा? मला तरी वाटते असतील. बघा, भरपूर शेंगा आहेत आणि अर्ध पण नाही तोडलं, अजून बरंच आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी एक दीड किलो अजून शेंगा सापडतील. बघा, शेतात आलं ना, ए थोड्याशा मूठभरच मिरच्या तोडल्या एकाच झाडाच्या. अजून दोन चार झाडांना चांगल्या मिरच्या आहेत, पण मी काही सगळ्या तोडल्या नाही. आणि बघा, हे दोन दोडकं सापडलं म्हणजे. आणि हा माझ्या गाईचा चारा. कसं आहे, शेतात आलं ना की काही ना काही भेटतंच आणि नेतच हा माणूस. आणि हे असं ताजं ताजं खायला सांगा बरं तुम्ही. मला माहिती आहे ना, या दोडक्यावरती कसलंच प्रकारचं औषध नाही मारलेलं, ह्या मिरचीच्या झाडावरती सुद्धा नाही मारलेलं. आणि पावटा तर आत्ताशी सुरू झाला आहे, त्याला पण नाही. आता इथून पुढं मवा जर पडला ना तर त्याला राख टाकणार आम्ही त्याच्यावरती. राख टाकलं ना की मवा जातो आणि पावट्याला दुसरं काही समजा कीड होत नाही. तर कसं आहे ना, शेतातलं असलं ना ताजा ताजा पावटा, तर चला ताजं ताजं न्यायचं आणि तेवढंच खायचं. आणि कुठं फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा लागलं की पुन्हा येऊन न्यायचं. पावट्याच्या शेंगांना एक अर्ध्याच्या जेठ्या लागल्या होत्या का, त्या निब्बर झाल्यात आणि त्या मी तोडते. तर जवळजवळ मला अर्धा किलो सापडल्यात ह्या एवढ्या भागातच. तिथून इथपर्यंत आले, कारण फुल बघा कसलं लागलं भारी. आणि हे अजून इकडं आहेत, यामध्ये पण गावतीन. नाही म्हटलं तरी किलोभर शेंगा गावतीन, पण आता मी काय एवढ्या पाहणार नाही. अर्धा किलो म्हणजे माझ्या भाजीपुरत्या एकदम ओके. चला, परत आल्यावर बघता येईल काही. पण बघा ना, खूपच मस्त शेंगा लागल्या. तर हे ना जास्ती करून फुलं आहे इकडं. आणि मध्ये आधी एक अर्ध ना असं गोफर भरलेत ना छान, एकदम मस्त चांगले छान झालेत. आणि चला, एक भाजीच्या शेंगा भेटल्या. कसं असतं, शेतात आलं ना रिकाम्या हातानं जातच नाही. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा मला.